गेली वीस वर्षाहून अधिक काळ सेवाभावी कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या विद्यमानाने आज कल्याण पूर्वेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. डोंबिवली येथील एका कंपनीत झालेल्या बॉयलरच्या दुर्घटनेत जखमी झालेल्या अनेक रुग्णांना तातडीची रक्ताची तातडीची रक्ताची गरज भासली होती. त्यावेळी आजूबाजूच्या परिसरातील अनेक रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा असल्याची बाब लक्षात असल्याने रक्ताची ही तूट काही प्रमाणात का होईना भरून काढण्यासाठी मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश दशरथ गायकवाड यांच्या पुढाकाराने या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पुणे लिंक रोड, मातोश्री गुंजाई चौक येथील महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात आज सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्याच्या सेवेत सहभाग घेऊन मानवतावादी राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे असे आवाहन महेश गायकवाड यांनी केले आहे.
अनेक वर्षापासून म्हणजे दोन हजार सातपासून आपण रक्तदान शिबिर राबवतोय, जेणेकरून आपल्या कल्याण शहरामध्ये ज्या ज्या लोकांना रक्ताची गरज भासते त्या त्या वेळेस आपल्या कार्यालयात लोक येत असतात आणि आपण ते रक्त या ठिकाणाहून आपण पुरवत असतो. आणि त्याच रक्त तेच रक्तदाते आज ज्यांना ज्यांना आपण उपयोगी पडलो ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे, आताच एम I D सीमध्ये जो स्फोट झाला त्या स्फोटामधून अनेक रुग्ण हे रक्तासाठी वंचित आहेत आणि त्यासाठी आपला ह्या ठिकाणी गुंजाई मातोश्री फाउंडेशनच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर इथे राबवलेलं आहे. मला वाटतं की आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की रक्त हे नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीरातूनच मिळतं, त्यामुळे ज्या ज्या वेळेस मोठ्या ठिक मोठमोठ्या आपत्त्या आपल्या शहरात जे जिल्ह्यात येत असतात त्यावेळेस रक्ताची अतिशय टंचाई होत असते. ह्या गोष्टी आपण गृहीत धरून तरुणांनी रक्तदान करायसाठी पुढे यायला हवं, जेणेकरून आपल्यामुळे एखाद्याचा जीव वाचतं आणि ते जीव वाचल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपण सार्थक ठरतो. म्हणून सगळ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदान शिबिराला यावे, एवढंच बोलतो. हे धन्यवाद.